जळगाव जिल्ह्याची ओळख म्हणजे केळी आणि या पिकाला भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी स्वतःच्या घामाचं पीक अक्षरशः नष्ट केले. चाळीसगाव तालुक्यातील लांबे वडगाव येथे भीमसिंग खंडाळे या केळी उत्पादक शेतकऱ्यानं 9 एकरांवरील उभं केळीचं पीक रोटर मशीननं जमीनदोस्त केले. सततचा पाऊस आणि व्यापाऱ्यांचा अन्यायकारक भाव यामुळे शेतकऱ्याची हतबलता वाढली आहे. शासनाने तातडीनं हस्तक्षेप करून केळी उत्पादक शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी होत आहे. ही दृश्य आहेत चाळीसगाव तालुक्यातील लांबे वडगाव येथील. भाव न मिळाल्याने एका केळी उत्पादक शेतकऱ्याने आपल्या मेहनतीचं 9 एकरावरील केळीचं पीक हे मशीननं नष्ट केलंय. पिकलेली केळी 30 ते 40 रुपये डझन, वेफर्स 180 रुपये किलो, मग कच्ची केळी 135 घट 500 रुपयाला. हमाली आणि ने आण देखील निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. सांगा जगावं कसं, असा प्रश्न उपस्थित ते करत आहे. केळी पिकवणं उद्या बंद झालं तर केळी म्हणून जळगाव जिल्ह्याची ओळख पुसली जाण्याची भीती आता व्यक्त होत आहे.
रुपया खर्च करून केळीचा बाग उभा केला आणि त्याला रेट नसल्यामुळे आज अशी अवस्था आली, बाग काढण्यात आलेला आहे. जर व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होत आहे. शासन कितीतरी पैसा देतं, नुकसान भरपाई म्हणून किती देतं, 10,000 20,000, याच्यावर काहीच होत नाही. शासनाने हमी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे, त्याच्यावर नियोजन आणलं पाहिजे.
महादूत न्यूजसाठी मोतीलाल अहिरे, जळगाव.